छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला वैजापूर नगरपालिकेकडे. तिकडे वैजापूरमध्ये कोण नगराध्यक्ष होणार आणि कुणाची सत्ता येणार आहे ते पाहूया.
भाजपचे डॉक्टर दिनेश परदेशी हे संभाव्य नगराध्यक्ष असतील वैजापूरमध्ये. बघा, महत्त्वाची नगरपालिका होती. सत्ता कुणाची येणार आपण बघतोय. संभाव्य भाजपचे पंधरा ते सोळा नगरसेवक निवडून येतील आणि वैजापूरमध्ये भाजपची संभाव्य सत्ता असेल असा अंदाज आहे.
नक्कीच, आणि याबाबत आमचे प्रतिनिधी भानुदास धामणे यांनी नेमका काय अंदाज वर्तवलेला आहे पाहूया.
कडून माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी हे उमेदवार आहेत, तर शिवसेनेकडून आमदार बोरनारे यांचे लहान बंधू संजय बोरनारे हे उमेदवार म्हणून आहेत. ही जागा ओबीसी साठी आरक्षित असून ओबीसी जागेवर मराठा चेहरा शिवसेनेकडून देण्यात आला आहे आणि तोही बोरनारे यांच्या घरातीलच असल्यामुळे बोरनारे यांच्यावर टीका होत आहे. तर भाजपाचे डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यावर पंचवीस वर्षात फिल्टरच फिल्टरचे पाणीच दिले नाही असा आरोप होतोय. राजकारण तापलेले असताना परदेशी यांनी भाजपच्या झालेल्या सभेत थेट पाणी फिल्टरवर जाऊन बघा, पाणी फिल्टर होते की नाही असे थेट आव्हानच दिले. या निवडणुकीच्या दरम्यान अनेक राजकीय घडामोडी घडल्या. त्यामध्ये माजी आमदार कैलासवासी आर एम वाणी यांचे कुटुंबियांनी भाजपमध्ये घेतलेला प्रवेश.